ये भांग से नशा होती है?
भांग से नशा होता है।
कितने टाइम तक रहती है?
4-1 घंटे।
तर आता बघा काहीतरी आपल्यासाठी नवीन डिश आहे.
हो.
तर तुमचं बजेट असेल तर तुम्ही 100% इथे या, तुम्हाला एकदम लक्झरियस मिळेल. दादा बघा वरतून कशी मस्ती करतात.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो 11:30 वाजलेत, आज थोडासा उशीर झाला.
मी 5 वाजता उठणार होतो आणि काय झालं माहिती आहे का, जे आम्ही रूममध्ये थांबलो तिथे गरम पाणीच येत नव्हता.
हा
ॲक्च्युली आम्हाला जायचं मंगलनाथ मंदिरमध्ये, तिथे आम्ही ना शृंगार बघणार होता बाबांचा, पण तिथे काय पाणी गरम आलं नाही, तर आम्ही उठलोच नाही.
हा,
मग हे उठले, अर्धा एक तास बसले आणि मग आम्ही परत झोपलो की राहू दे पाणी नाही येत. मग आता आम्ही लेट उठून आंघोळ वगैरे करून रेडी झालोय.
तर आता आम्ही इथे चाय पिणार. मागे बघा भांगचा दुकान आहे, तर चला त्यांना एकदा विचारूया आपल्याला भांग बनवून देतात का. म्हणजे आपण घेणार तर नाही, पण कसं ते प्रोसेस असते ते बघूया.
हो.
जर त्याही व्हिडिओ शूट करून दिला तर आपण व्हिडिओ पण शूट करूया. तर चला कंटिन्यू. तुम्हाला भांग दाखवतो कशी बनवतात, तर आपल्याला हे दादा दाखवतील.
ये भांग की गोली, ये शुगर,
शुगर, ये क्या है?
ड्राई फ्रूट है।
अच्छा, ड्राई फ्रूट.
ये मैंगो क्रश है।
अच्छा, बघा काय काय जातोय. ये भांग से नशा होती है?
भांग से नशा होता है।
कितने टाइम तक रहती है?
4-1 घंटे, 4 से 5 घंटे मस्त रहता है अपनी मस्ती में।
4 घंटा. अच्छा अच्छा,
खाना पीना अच्छा करता है, उसको आनंद आनंद मिलता है, आनंद लेता है।
आनंद लेता है, आनंद.
ये बादाम केसर का दूध है,
बदाम केशरचं दूध आहे हा.
जिसको पीते ही मस्त हो जाता है, गिलास टेस्टी बनता है, बिल्कुल आनंद प्राप्त होता है।
तर हे बघा ड्रायफ्रुट्स वगैरे काय जे टाकले ना त्याच्यावरती आता बदाम केसरचं दूध टाकलेलं आहे.
लेडीज़, फैमिली, बच्चे सभी पीते हैं, सब इसका आनंद उठाते हैं।
लेडीज, फॅमिली, सब बच्चे भी पी सकते इसको.
हाँ, ये रबड़ी है।
रबडी, आता ही रबडी टाकलेली आहे.
हाँ हाँ भाई,
झाली, हो गया.
हो गया।
तर हे बघा हे भांगचा ग्लास झालेला आहे. आणि ते वाला हा
ये अट्टा है 50 का।
50 का, 50 रुपयाचा आहे.
हाँ हाँ, छोटी गोली है, ये 30 रुपए की है।
ही 30 रुपयाची, ती 50 रुपयाची.
हाँ हाँ, इसमें पाउडर आता है, चूर्ण आता है, भांग के मावे के लड्डू आते हैं, भांग का लड्डू ये।
और क्या? हाँ हाँ, भांग का लड्डू हे बघा कितीला आहे?
हाँ,
कितने का आहे हे?
ये 200 रुपये का डब्बा है।
200 रुपयाचा डब्बा आहे बघा.
अगर इसमें इसको लेडीज खाते हैं, अगर कोई बच्चे
लेडीज फैमिली सब खाते हैं, लाइट बनाते हैं।
लाइट, अच्छा अच्छा अच्छा.
हाँ,
और बिना भांग का अगर चाहिए तो वो भी मिल सकता है यहाँ पे.
बिना भांग की ठंडाई बनती है.
आपका नाम क्या है?
हमारा नाम राजू है.
Okay, thank you. तर आता तुम्हाला दाखवलं आम्ही भांग कशी बनते आणि आता आपण चाललो Ujjain सिटीच्या बाहेर जे जे मंदिर आहेत त्यांचं दर्शन करण्यासाठी. रिक्षा आपण ठरवलेली आहे. आता तुम्हाला जो आम्ही भांगचा व्हिडिओ दाखवला तर दादा ते भांग घ्यायला पण सांगत होते, पण
हो, एवढे मागे लागले की घ्या घ्या, तुम्हाला विदाऊट भांगवाला देणार म्हणजे चांगलं आहे टेस्ट, मुली पण पिऊ शकते, पण आम्ही नाही, नको बाबा, रिस्क नको ना आपण.
नाही, आपण कधी घेतलंच नाही तर कशाला. हा,
ते बोलतात की नाही, आणि जर दिली आपल्याला आणि काय धोका बिका हे झाला तर.
देणार तर नाही ते 100% माहिती होता, पण कसं आहे मध्ये नाही घेतलं तर कशाला नुसतंच घ्यायचं ते भांग वगैरे.
हो बरोबर,
आणि आपल्याला काय गरज आहे भांग बिंगची, आपण दर्शन करायला आलो, प्रेमाने दर्शन करू आणि जाऊ ना.
हो ना,
तर आता ना आम्ही संदीपनी आश्रममध्ये आलोत. इथे आपले कृष्ण भगवान आहेत, त्यांनी शिक्षण घेतलेला. जसं या आश्रममध्ये आलो ना एवढं थंडगार वाटतोय ना, खरंच खूप छान.
हो खरंच.
परत दिसली सानूला जागा. हा बघा मंदिर, सर्व लाईन मध्ये उभे आहेत ना. बघा आज मम्माने आणि सानूने मस्तपैकी मॅचिंग मॅचिंग ड्रेसिंग केली आहे, मॅचिंग मॅचिंग. तर आता आम्ही छानपैकी दर्शन घेतलेलं आहे आणि ऑलरेडी आम्ही इथे आलो होतो.
हा हो.
ट्रोटाईज आहे, हा सानूला ट्रोटाईज दिसतात.
तर हे तुम्ही आता मागे बघताय ते आहे गोमती कुंड. म्हणजे हे जे आपले कृष्णदेव आहे त्यांनी स्वतःच्या हाताने निर्माण केलेला.
हा
म्हणजे जे संदीपनी महर्षी आहेत ना, ते म्हणजे सकाळी त्यांना दिसत नव्हते की कुठे गेले, तर ना ते सगळ्यांना विचारायचे की कुठे गेले महाराज, कुठे गेले.
हा.
तेव्हा त्यांना कळलेलं की ते आंघोळ करायला खूप लांब जातात आश्रम सोडून, तर त्यांनी मग हे निर्माण केलेला.
तर तुम्ही महाकालला येताय ना तर इकडं बाहेरचं तुम्ही जर दर्शन करायला जाताय ना तर इथे या संदीपनी आश्रममध्ये सुद्धा एकदा व्हिजिट करा. आणि इथे ना महादेवांचं मंदिर सुद्धा आहे, तिथे जाऊन सुद्धा दर्शन एकदा घ्या.
हो, कुंडेश्वर महादेव नाव आहे.
कुंडेश्वर महादेव. ते बघा इथे धूप आहे, धूप आहे.
धूप आहे,
हाँ भैया, ये भैया हवन कप है, हवन कप है, ये ले जाइए भैया।
हवन कप कितीला आहे? कितने का है?
ये 200 रुपये का है,
200 रुपये का. कितना कप है इसमें?
25 कप।
25 कप. आणि हे वाले?
ये भैया चंदन अष्टकन, ये बहुत अच्छी चीज भैया, ये गुरु आश्रम का है, ये 60 रुपये का है, 100 रुपये के दो देते हैं।
हे आहे आपल्याकडे.
ये महादेव जी ठाकुर जी सबके पूजन पाठ में काम आता है, एकदम प्योर और नेचुरल है, इसमें कोई केमिकल्स और कोई साइड इफेक्ट नहीं है।
ओके ओके.
नाही वाटत ना असं डोळ्यांना त्रास,
डोळ्यांना त्रास तर नाही वाटत, पण हा गोबर पासून तयार केलेला आहे, म्हणजे शेण असतं ना, नॅचरल आहे.
नॅचरल आहे खूप.
हा हे बघा इथे दिलेलं आहे हवन कप.
तर आपण एक घेऊन बघतो, कारण मला घरी पूजा केल्यानंतर लावायला खूप आवडते, पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हा
तर घेऊया एक बॉक्स, चला आलोय तर.
ओके, एक दीजिए. तर आता आम्ही मंगलधाम या मंदिरामध्ये आलो होते. बघा
गर्दी खूप आहे आणि सर्वजण आपल्या मंगल ग्रहांना शांत करायला पूजा करतात.
गर्दी खूप.
बघा सगळी पूजा पाठ चालू आहे.
हा, ज्याच्या म्हणजे ग्रहामध्ये दोष असेल ना ते सर्व इथे पूजा पाठ करतात.
हो हो,
सर्व भरलेलं आहे बघा, हे बघा सर्व हे बघा पूजा पाठ करतात. गणपती बाप्पा मोरया.
आप करो तो.
बस.
तर मित्रांनो फायनली आता नवग्रहांची पूजा सुद्धा झाली. तर या मंगलधाम मंदिरामध्ये येत आहे ना तुम्ही, तर सर्वात पहिले तुम्हाला प्रसाद घ्यायचा आहे. प्रसाद घेतल्यावरती महादेवांचं मंदिर आहे ना, तिथे जाऊन त्यांना पहिला चढवायचं आपल्याला हाताने स्पर्श करून.
हो,
मग त्यानंतर इथे नवग्रह आहेत, ते तुम्ही आता बघितलं असणार. तर तिथे
नवग्रहांची पूजा केली जाते. ते जे पंडित आहेत, तुम्ही तुमच्या मनातून जेवढी पण दक्षिणा असेल 10, 5, 15, 20 जेवढं पण तुम्हाला पाहिजे तेवढं देऊ शकतात. ते आपल्यासाठी एक पूजा करतात. आपण सर्व पूजा करून जे काय असेल ते बोलून मंत्र ते हे करायचं बस.
हां, तर चला आता आम्ही बघा इथे मस्त शिप्रा नदी आहे ना, रामघाटवरती आपण जातो ती पूजा करायला, तीच आहे का?
शिप्रा नदी आहे. पूर्ण हा सगळे म्हणजे देवी आपली माता आहे शिप्रा नदी ना.
<laughs> हां, तुमच्या दोघींचं पण ड्रेस भारी वाटतं ना, पण आज मस्त वाटतात.
हा ना, मस्त आहे ना बघा. काय नाही चालते तसा.
हां, काय नाही चालेल, एवढं काही नाही, पण मस्त वाटतात एकदम भारी. हे बघ ते येतात दादा, आपल्या इकडचं मराठी येत वाटतंय. चला त्यांना महाराष्ट्र नाही वाटतं, विचारू आपण त्यांना.
महाराष्ट्रामधून आले.
नाही नाही, चालू आहे ब्लॉग, चालू आहे ब्लॉग. कुठनं आले तुम्ही? महाराष्ट्र आहात का? कारण मराठी लँग्वेज आपली माणसं. कुठनं आलेत? सुरतवर ना?
सुरत.
अच्छा अच्छा अच्छा. कुठल्या गावातला? नंदुरबार. अच्छा अच्छा. मग दर्शन वगैरे झाला? कधी आलेत? सकाळी आलेत का? मग आता किती दिवसाची ट्रिप आहे तुमची? 2 दिवसाची. ओके ओके, चला चांगलं दर्शन करा. जय श्री महाकाल. महाकाल. तर आता प्रसाद वगैरे घेतला आणि आता आपण चाललो कालभैरव बाबांचं दर्शन घेण्यासाठी.
कॅमेल बघा, कॅमेल ऊंट.
कॅमल बघा, वाव, केमिकल बघा, बिसलरी पियायची आहे सानूला.
<laughs> कसा ऍटिट्यूड मध्ये उभा आहे ना.
हे बघा ॲटिट्यूड मध्ये उभा आहे हा. तर आता आम्ही लाईन मध्ये लागलो आणि गर्दी बघा किती आहे.
हो ना, आता अर्धा तास जास्त लागेल.
हे बघा इथे मंदिर आहे कालभैरव आहे. तर आता आम्ही कालभैरव बाबांचा दर्शन घेतला, पण तिथे व्हिडिओ काही शूट करायला नाही भेटला कारण खूप गर्दी होती. आणि आता आम्ही आलो गडकालिका देवीचा हे करायला, दर्शन घ्यायला.
हो, दर्शन घ्यायला.
तर इथे सानू बघा काय घेते,
बघा खूप सुंदर सुंदर हे आहेत ना. तिने आता एक हे घेतला जिराफ.
हे बघा किती छान छान असे हे आहेत छोट्या छोट्या वस्तू,
हँडक्राफ्ट आहे क्या हे सब?
हँडक्राफ्ट मस्त.
सुपर.
ते जरा दाखव ना खोलून हे बघा, वाव मस्त,
लहान मुलांसाठी. हे बघा पेपा पिग सारखा आहे.
एकदम अलग अलग आहेत ना सर्व एकदम. हे बघा,
जायलोफोन पण आहे. चालू कसं वाजवायचा
आणि हे बघा इथे हे पण आहे. काय घेतलं सानू तुम्ही?
जिराफ. हे बघ आता हे काय करेल.
जिराफ. अच्छा आहे ना, आरसा बघा किती मस्तपैकी आहे.
<laughs>
काय स्टार्टिंग रेंज आहे?
मार्बल का? अच्छा, हे बघा मार्बलचा हेवी आणि डायमंड वगैरे लावलेत, जबरदस्त वाटतं.
हेवी आहे खूप.
120 रुपयापासून स्टार्ट आहे, 350 रुपयापर्यंत साईज. हे बघा भरपूर अशा वस्तू आहेत.
हे बघ हळदी कुंकू ठेवण्यासाठी कसं आहे ना,
छान आहे ना? कितीला या? पिकॉक आणि एलिफंट बघा किती छान छान आहेत असे, खूप सुंदर ना.
सर्व शोपीस आहे, खूप सुंदर आहेत.
सभी हात से बनाया है. हे बघा सर्व हाताने बनवलेले आहेत. हा पण बघा किती छान आहे.
हे बघा,
मस्त.
आवडलं मला ऍक्च्युली खूप साऱ्या गोष्टी.
त्याच्यावरती डिझाईन बघा किती छान अशी केली हाताने.
हे बघा कीचेन, कीसाठीच आहे ना.
कीसाठी आहे. हा गडकालिका मंदिर Ujjain. हे बघा इथून एंटर करणार आता आपण. स्नेहाने सर्व प्रसाद वगैरे लागते, ओटीचं सामान पण घेतलेलं आहे.
ओटीचं सामान पण घेतलाय. ये
तर हे बघा आतमध्ये तिथे गेल्यावरती शूट करून देतात की नाही माहिती, पण तुम्हाला इथून दर्शन देतोय. हे बघा सर्वांनी दर्शन करा. बोला सर्वांनी जय मा गडकालिका माते की जय.
जय.
तर फायनली गडकाली मातेचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो, कारण आता भरपूर गरम करतोय.
हो खूपच जास्त आता टेम्परेचर वाढलेलं आहे. हॉटेलला जाऊया, थोडंसं रेस्ट करूया आणि मग नितीश दादांच्या घरी जाऊया.
मग तर चला कंटिन्यू राहा. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलो होतो, थोडासा आराम केला आणि आता जस्ट म्हणजे आम्ही आणि नंतर विचार केला का आता आपल्या नितीश दादांच्या घरी जायचं आहे, गणपती आहेत. आणि जसा बाहेर निघालो आहे बघा पाणीच पाणी.
भरपूर पाऊस पडलाय बघा, भरलाय रोड बघा.
हा हे बघा रोडवरती पाणी भरलंय बघा, भरपूर पाऊस पडलाय बघा, एवढा पाऊस. आणि डायरेक्ट आपण डायरेक्ट घरी गेलो ना नितीश दादाच्या का बोलूया.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
स्वागत है, जय श्री महाकाल.
वा जय श्री महाकाल ताई. ठीक है.
जय श्री महाकाल. कैसे हो? ठीक हो ना? मैं बोली आप तो मैसेज ही नहीं करते हो.
अरे टाइम ही नहीं मिलता दोनों में.
दादा को एक बार बोला कर, दादा मतलब बहुत बिजी रहती बच्चों में. हाय जीविका,
दादा कैसे हो?
हाँ, बहुत बढ़िया एकदम, क्या मजे.
फायनली दादाच्या इथं आपण आलो आहोत. दादाही आता गणपती पण मांडलेला आहे, तर चला दर्शन करूया. हे बघा किती सुंदर असं गणपती.
ते बघा जीविका कशी उभी आहे.
हो जीविका, जय श्री महाकाल बोल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, श्री महाकाल अंकल जी कैसे आप?
जय श्री महाकाल बोलो बोलो.
एकदम बढ़िया है.
दादांचे पप्पा. गणपती बाप्पा मस्त है. कहाँ से बुकिंग किए थे?
यहीं से.
यही से.
बहुत सुंदर है.
तर नितीश दादाच्या मम्मी आहेत. कशा, कैसे आप? मेरा थोड़ा सा कच्चा कच्चा हिंदी है, महाराष्ट्र हूँ ना, इसके लिए ऐसा बोल रहा हूँ.
उस टाइम लास्ट टाइम वीडियो बनाए ना हमारा, सब डिलीट हो गए, तो पता नहीं कैसे बहुत सारे पार्ट खराब हो गए थे हम लोग.
हाँ. ऍक्च्युली आपण लास्ट टाइम पण व्हिडिओ बनवला होता दादांच्या घरी येऊन, पण काय झालं माहिती आहे का तुम्हाला पण मी सांगितलेला का मेमरी कार्ड खराब झाला, तर त्याच्यामुळे तो ब्लॉग काय आपल्या चॅनलवरती नाही आला, पण आता हा होईल. दादा जिम बिम जा रहे हो की नाही? थोडा कम लग रहा है. दादानी टॅटू बघा कसला भारी काढलेला आहे.
हो, एकदम नवीन.
ये तो WWE में रॉक, हा वही वैसा ही सेम आहे.
रॉक जैसा है.
लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा म्हणजे काय बोलत नव्हती, चालत पण नव्हती ना सानू.
आता उभी राहते, चालते.
हा. हे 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 हो सानू नाचिये.
आता भाभीने ना बटाटेचं जे आपण साबुदाणा खिचडीमध्ये कसं टाकतो तसं किस करून बनवून आणलेलं आहे.
हा हा
असं सुगंध पण येतो, तुपातला आहे. तर आता ते आमचं कसं आज फास्ट आहे ना मंडे, म्हणून एवढं सगळं बघा काय काय आणलंय, बापरे. मैं बोल रही हूँ आंटी अंकल को भी दीजिए, बहुत सारा है, थोड़ा थोड़ा खाइए ना,
घे सानू, सानू का आप भी लीजिए ना. हाँ आप भी आ जाइए खाने. अच्छा
थोड़ा थोड़ा. कितना बनाया भाभी?
मस्त.
छान.
आज उपवास आहे म्हणून आमच्यासाठी पटापट स्पेशल बनवला पटकन.
आंटी म्हणजे निती दादाची आई आहे, तर तुम्हाला आंटी कोण?
हा.
अच्छा बनाय भाभी.
गोरांशी सब झूठा मत करो, रुको मैं दे रही हूँ अलग से.
ये.
दादा कितना क्या क्या खिला रे.
हाँ, ये वो बनाया ना इसका वो.
हा या मित्रांनो खायला. छान मस्त लागतंय.
मस्त लागते ना? हे बघा मुलं पण बसलेले आहेत छोटे छोटे.
आणि हे पण बघा काहीतरी बनवलंय, याला काय म्हणतात?
ते दुधापासून बनवलेलं आहे काहीतरी, गोड आहे.
दुधापासून बनवलंय.
हा मावा कसं असतं आपला, मावा आहे ना?
मावा सेम, काहीच फरक नाही. आणि छास पण दिलेला आहे. आणि ते पण एवढं म्हणजे किती काहीतरी अर्धे तास 15 ते 20 मिनिटं झाले.
15 मिनिटात हे केलं रेडी पटापट.
फायनली नाश्ता झालेला आहे. Thank you ताई, खूप छान बनवलं, मस्त, अच्छा लगा. तर आता स्नेहा घरी आहे आणि दादासोबत, दादानी सांगितलं का जिममध्ये जाऊ चला. म्हणजे आता दादा वर्कआउट करते ना, तर स्पेशली मला बघायचं आहे कसं हे करते, कारण दादाची बॉडी बघा ना. तर
अभी अभी रियल पंप आएगा वर्कआउट के बाद,
अच्छा चलो देखते हैं फिर.
तो बने रहिएगा वीडियो में एंड तक. जय श्री महाकाल.
ओके, जय श्री महाकाल.
ये इतनी अच्छी बॉडी बनाने के लिए कितना टाइम गया?
मैं 2008-9 से कर रहा हूँ.
2008
9 से तो चल रहा है अभी.
तो कितने साल हो गए फिर?
हाँ, लगभग 15 लाख 15.
जिम बघा, आता दादा रेडी होतात.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रे. समझ नहीं आ रहा, फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे, नजर कैसे आएंगे मेरे, मर गए ले सारे. माझी डेंजर है लाइट, सारे अंधे होते जा रे. फक that all बीच में को बॅड लक लगा रे. आता भुरटा झालो मी यांच्यावरती, दुनियाचा भार आहे. काम करता एक आणि दाखवता चार.
तर इथे मंडल आहे, गणपती आहे. तर आता आम्ही जेवायला आलो. तर मित्रांनो फायनली आता वर्कआउट वगैरे झालंय, दादासोबत भरपूर फिरलो आणि किती जण दादाला ओळखतात, बहुत सारे.
पूर्ण Ujjain ही पहचानते ऐसे बोल सकते आप.
हा. तर आता आम्ही जेवायला आलोत.
हो,
तर हॉटेलचं नाव काय दादा? हॉटेल का नाम मालवाक्स किचन.
मालवा किचन.
चला बघूया आता व्हेज मध्ये आपण खाणार आहोत ना.
हो,
जीविका जय श्री महाकाल बोल.
जय श्री महाकाल.
झुकेगा नहीं साला करते झुके.
झुकेगा नाही साला कर.
कैसे करती है ए साला?
मी केव्हापासून आम्ही ट्राय करतो पण करतच नाही ते, कारण कॅमेरा बघते ना
कैसे ऐसे कर दी.
ऑफ कॅमेरा करते, ऑफ कॅमेरा.
ते. आणि मित्रांनो एक गुड न्यूज आहे, आपण महाकाल बाबांच्या इथे आलो महाकाल बाबांचं दर्शन करायला आणि भस्म आरती नाही घेणार असं होणारच नाही.
आणि ते फक्त आणि फक्त शक्य झालं आपल्या नितीश दादांमुळे. मी आधीच बोललेले की दादा आहे तर मैंने क्या बोला पता है क्या, दादा है ना तो इम्पॉसिबल भी पॉसिबल होगा.
हा
बोलले का नहीं?
हा बोललेली.
सच में बोला था मैंने और हो भी गया.
आणि दादानी खरंच आमचे तिघांचं पण तिकीट एकदम कन्फर्म केलं भस्माचं.
मेरा ब्लॅक बन गया. हो खरंच. आता मस्त आज आपण भस्मारती घेऊया बाबांचा मस्त आणि फॅमिली टाइम स्पेंड करतो असं वाटलं. मी भाभी सोबत होती, खूप मजा केली, खूप मस्त वाटलं.
हा हा ऍक्च्युली ताईने पण सांगितलं, ताई बोलत होते का घरातलं घरी जेवण बनव.
घरी भाभी बोले कि मैं घर पे खाना बनाती हूँ, तो मैंने नहीं, बाहर थोड़ा टाइम स्पेंड करते, बच्चे लोग को भी अच्छा लगेगा.
हा हा बघा हे दादा आहेत. नाम क्या आपका?
शिवा शिवा राज.
शिवा शिवाराज. तर जो आपण हॉटेलमध्ये आलोत ना ते हॉटेलचे ओनर आहेत. ओनर आहे ना?
हाँ, इन्हीं का है और बढ़िया खाना वाना भी मस्त है और हमारे साथ बहुत लंबे समय से जुड़े हुए हैं.
और आप खाना खा के फीडबैक जरूर देना कि यहाँ का खाना एम्बियंस कैसा रहा.
पक्का पक्का, जरूर जरूर. तर चला आता मंचाव सूप माग सांगितलेला, तर मंचाव सूप आलेला आहे आपला.
मैं भी तो करता हूँ, क्या आना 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 है. हाँ
बघूया, टेस्ट करूया. असं नका तुम्ही विचार करू का दादांची ओळख आहे,
भैया, ये भी खाना वाना बनाकर
ठीक ठीक ठीक.
आपण हॉटेलमध्ये आलोय, खराब तर खराबच सांगणार, चांगला तर चांगलाच सांगणार ना स्नेहा?
ओके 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 ओके, बिल्कुल बिल्कुल.
खरं सांगू ना, खूप टेस्टी आहे. आम्ही काल पण चायनीज ट्राय केलेला, म्हणजे महाकाल बाबांच्या
हाँ,
व्हेजमध्ये.
समोरच व्हेजमध्ये चायनीज, पण ना काहीच टेस्टी नव्हता.
अरे मैं उसी के लिए
या इथे पूर्ण सोडलेला, पण हे
वहाँ पे टाइमिंग मिलता, मैं इधर उधर
सोडलेला मी.
इतका
इधर उधर, कभी मुंबई,
हा
टेस्टी आहे ना, खरंच खूप टेस्टी आहे,
कभी कहाँ कभी कहाँ इधर.
घर ही के घर पे भोपाल.
एकदम टेस्टी आहे खरंच.
मस्त. चला
दुकान आपने खरीद ली.
मला ना शिमला मिरची पण भरपूर आवडते याच्यातली. या.
सिटी वाला.
बेस्ट आहे एकदम भैया, सच में बहुत टेस्टी.
खरंच एवढं टेस्टी आहे ना.
Ujjain पहिल्यांदा चायनीज आम्हाला, म्हणजे जे चायनीज फूड आहे खूप टेस्टी मिळालं आहे, खरंच खूप टेस्टी
आणि पनीर पण एवढं फ्रेश लागतंय ना, खरंच बहुत अच्छा है, टेस्टी फूड.
टेस्ट आहे, ऑथेंटिक
एकदम इधर आते हैं, टेस्टी है.
टेस्टी है ना, अच्छा है सच में.
दादाला सांगायलाच नको, दादा काय नाही.
ओ हो,
हा
पनीर यहाँ आ गया मेरा, यहाँ पे पनीर आ गया, एक
लजीज
पनीर आ गया.
पनीर एक यहाँ आ गया, एक यहाँ आ गया.
सलमान खान, यस भाईजान.
भाईजान. तर आता बघा काहीतरी आपल्यासाठी नवीन डिश आहे. क्या? ओके, स्पिनच म्हणजे पालकचा चीज आहे. तर बघा एकदम असं फिलिंग भरून आहे, पालक आणि चीज आहे आतमध्ये. तर आपण आता ट्राय करूया. चलो तुम लोग दो डिश में.
हा
स्पिनच म्हणजे पालक पासून बनलेलं असं चीज आणि फिलिंग मध्ये म्हणजे बघा क्रिस्पी आहे. टेस्ट करूया आपण.
काय
वाव,
मस्त
क्रिस्पी, हेल्दी, टेस्टी, छान.
ताई, कसं आहे दादा? हा सानूला आवडला बाबा. सानू सांग तू, मस्त आवडलं तुला?
मस्त मेल्ट होत. दादा पण बघा, दादा कैसे लग रहा है
दादा तर देखिए एकदम प्यार से खा रहे हैं, मस्त.
यांच्यावरती. वाह, सलामत रहे ये प्यार.
लो
बघ तुला पण.
अरे वा, thank you दादा, thank you.
ओ
welcome.
हा
दादाला आता तुम्ही भरवा ये बाईक वाला.
मजा आया.
अच्छा था, बच्चे भी खा रहे ना भाभी.
खरं सांगते, ही डिश आहे ना स्नेहा, एवढं भारी वाटलं ना.
तर आता काय करूया माहिती आहे, घरी जाऊया आणि आपल्या चॅनलवरती मी नक्की ही रेसिपी शेअर करायचा प्रयत्न करेन, कारण खूप टेस्टी आहे.
हा तर हे बघा जीविका पण किती आवडीने खाते.
खाओ.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी ना स्नेहा. आणि आता दादानी आमच्या दोघांसाठी म्हणजे स्नेहा वगैरे नाही, ताई पण नाही पिणार, मॉकटेल सांगितलेलं आहे, कारण बर्फ वगैरे भरपूर आहे ना याच्यामध्ये, त्याच्यामुळं ते नाही पिणार. खूप जणांना वाटेल का आम्ही बिल म्हणजे प्रमोशन करतोय, तर प्रमोशन नाही आहे. बघा एवढं बिल झालेलं आहे, 2213 रुपये बिल पे केलेलं आहे. आणि thank you so much दादा, बहुत अच्छा फूड था, बहुत टेस्टी था. बघा मित्रांनो किती भारी हॉटेल आहे, म्हणजे तुम्ही इथे स्टे सुद्धा करू शकताय, स्टे भी कर सकते हैं ना यहाँ पे. खरंच आहे बघा किती भारी लोकेशन, मस्त आहे ना लोकेशन.
अरे काय स्टे मस्त आहे.
ये महारानी जी बैठी इधर, छोटी महारानी.
<laughs> हे बघा इथे ताई, अरे
हेलो, मजा आ रहा महारानी जी.
अच्छा लग रहा है, अरे वाह, स्माइल स्माइल दे रही है, एकदम भारी.
कितना देवे फिर भी अगर कोई स्टे करने के लिए तो पर डे कितना चार्ज रहेगा?
पर डे
4500 रुपये है होटल, 1 डेज।
4500, 4500 रुपये वन डे.
एकदम लक्झरियस तुम्हाला मिळते राहायला.
हे बघा, आता आपल्याला जेवढ्या म्हणजे आपण का दाखवतोय, कारण आपण आलो ujjainमध्ये आणि आपल्याला कशी आपली युट्यूब फॅमिली सारखी विचारत असते स्टे कुठं करायचे, तर आम्ही बेस्ट टू बेस्ट तुम्हाला सांगतोय.
हो हो, तर प्रत्येकाचा बजेट वेगळं असतोय, तर तुमचं बजेट असेल तर तुम्ही 100% इथे या, तुम्हाला एकदम लक्झरियस मिळेल.
हा. हा.
दादा बघा बघून कशी मस्ती करतात. आणि काय काय आहे बघा ना तुम्ही, खूप सुंदर प्लेस आहे.
हा, खूप सुंदर.
पानी है, गंदा है।
तर दादांना मी रिक्वेस्ट केली आणि त्यांना सांगितलं रूम पण दाखवा, तर आपल्याला रूम पण आता दाखवतात. कसं आहे माहितीये का, आता एवढ्या आपण माहिती दिली, एवढं सांगितलं, तर रूम पण बघून घेऊया कसं असणार आतमधून. ओ हो, वाव, क्लास एकदम. हॅलो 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 हॅलो, हे बघा एक नंबर. स्नेहा
वाव, आ काय फ्रेग्रन्स आलाय आतमध्ये एंटर करताना, बंद होता रूम.
एकदम रिच ना, सुपर.
वाव, सुपर.
हे बघा,
आता नेक्स्ट टाइम आपण येऊ ना तेव्हा आपण इथे स्टे करणार. छान स्पेस पण खूप आहे बघा.
आणि टीव्ही पण आहे समोर, स्पेस पण आहे, बेड पण आहे
बराबर बराबर।
ते बघा कॉफी एरिया पण आहे,
एकदम.
हाँ,
ज्यांना कॉफी लागते ते इथे येऊन स्टे करू शकतात.
अरे वाह, मस्त ना. पहिला माहित असता, अगर पहला अगर हम लोगों को मालूम रहता तो यहाँ पे ही आते रहने.
सुंदर. आधी स्टे करते.
नेक्स्ट टाइम पक्का।
पक्का पक्का जरूर.
वॉशरूम टॉप है पूरा किट के साथ।
हाँ, अरे वाह, पूरा
हायजेनिक बहुत आहे दादा.
बहुत बहुत।
एक नंबर स्टे बनते इथे.
अंदर भी आके देखो ना पूरा।
हा वा. तर मित्रांनो फायनली आता आपण व्हिडिओचा एंड करतोय आणि आता इथे आम्ही मस्तपैकी आरामात बसलोय. म्हणजे इथे आलो ना असं म्हणजे जायचं मन नाही करत. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि thank you so much दादा, भस्म आरतीचा मेन सर्वात पहिला thank you so much ताई.
आणि भाभी पण, आणि आमचा दिवस पण छान गेला. Thank you so much भैया भाभी, खरंच आमच्या फॅमिली पेक्षाही खूप चांगले आहेत. बघा आता बाबू रडायला लागले.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
आजा आजा आजा,
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब.
मैं खड़ा कर दे.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
हम हैं राही प्यार के, फिर मिलेंगे चलते चलते.
प्यार के फिर मिलेंगे चलते चलते.